नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहत आहात राशी स्वामी चमत्कार आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अत्यंत खास व्हिडिओ. पुढील अठ्ठेचाळीस तासात चार राशींना मिळणार पैसा, संपत्ती आणि श्रीमंतीची संधी. होय मित्रांनो, ही फक्त संधी नाही तर स्वामींच्या कृपेने येणारा चमत्कार आहे. या दोन दिवसात तुमच्या जीवनात आर्थिक क्षेत्रात अनपेक्षित बदल घडणार आहेत. तर जोडीदार पाहिजे तुम्हाला आपल्या राशींसाठी या चमत्काराचा फायदा घ्यायचा आहे ना? तर मग या व्हिडिओत मी तुम्हाला सर्व मार्गदर्शन संकेत आणि नवे आर्थिक अवसर दाखवणार आहे, जे तुम्ही कुठेही ऐकत नाही. लक्ष ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे खूप गरजेचे आहे, कारण प्रत्येक सेकंद तुमच्या नशिबाशी निगडीत आहे. तुमच्या राशीच्या लोकांना लक्ष द्या. पुढील अठ्ठेचाळीस तासात तुमच्या जीवनात अशी परिस्थिती येणार आहे जिथे पैशांचा प्रवाह अचानक वाढेल आणि संपत्तीच्या दारांवर तुमचं नशीब उघडेल. काही लोकांसाठी ही फक्त संधी नाही तर संपूर्ण जीवन बदलवणारा अनुभव ठरणार आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत आर्थिकदृष्ट्या संघर्ष करत असाल तर या दोन दिवसांच्या काळात तुम्हाला अद्वितीय लाभ मिळण्याची शक्यता आहे. क्षणाचे महत्त्व समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण प्रत्येक निर्णय तुमच्या भविष्यावर प्रत्यक्ष परिणाम करेल. या काळात चार राशींच्या लोकांना विशेष लाभ होणार आहे. पैसा, संपत्ती, आर्थिक स्थिरता आणि काही लोकांसाठी अचानक मोठा नफा हे केवळ स्वप्न नव्हे तर स्वामींच्या कृपेने घडणार असलेले सत्य आहे. यूट्यूबवर अनेक लोक फक्त राशींचे भविष्य पाहतात, पण आज आपण थेट त्या संकेतांकडे लक्ष देणार आहोत जे तुम्हाला प्रत्यक्ष फायदा देतील. प्रत्येक संधीला योग्य वेळी पकडल्यास आर्थिक उन्नती ही गगनाला भिडेल. आपल्या या चार राशी मेष, कन्या, वृश्चिक आणि धनु या काळात खास लक्ष देण्यासारखे आहेत. या राशींमध्ये असलेल्या ग्रहस्थिती आणि शुभयोगांमुळे पैशांच्या क्षेत्रात अचानक वाढ होऊ शकते. काही लोकांना नव्या व्यवसायाचे अवसर मिळतील, तर काही लोकांसाठी जुन्या गुंतवणुकीतून मोठा फायदा होईल. हे कायम लक्षात ठेवा की प्रत्येक राशींच्या लोकांसाठी योग्य वेळ आणि योग्य निर्णय घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा संधी वाया जाऊ शकते. ही संधी फक्त पैशांसाठी नाही तर तुमच्या मानसिक स्थितीवरही परिणाम करेल. जे लोक आत्तापर्यंत आर्थिक दबावात होते त्यांचे मन हलके होईल, चिंता कमी होईल आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्ही जर सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर स्वामींच्या कृपेने येणारा फायदा हा दुप्पट होऊ शकतो. या काळात योग्य विचारसरणी आणि संयम ठेवल्यास फक्त आर्थिक लाभ नाही तर जीवनात संतुलन आणि समाधान देखील मिळेल. या दोन दिवसांमध्ये स्वामींची कृपा अत्यंत प्रबळ राहणार आहे. काही लोकांना हे लगेच जाणवेल, काहींना संकेत स्वरूपात दिसेल. पैशांच्या प्रवाहासोबतच नवीन संधी, नोकरी आणि व्यवसाय किंवा गुंतवणुकीसाठी योग्य दिशा मिळेल. ही वेळ केवळ पैशांच्या दृष्ट्या नाही, तर जीवनात सकारात्मक बदल घडविण्यासाठी देखील महत्त्वाची आहे. या संकेतांकडे लक्ष देणे आणि योग्य निर्णय घेणे तुम्हाला भविष्यात मोठा फायदा देईल. या अठ्ठेचाळीस तासांमध्ये चार राशींच्या लोकांसाठी पैशांच्या अनेक अनपेक्षित संधी घडणार आहेत. काहींसाठी हे नवे व्यवसायांचे मार्ग असतील, काहींसाठी जुन्या गुंतवणुकीतून अचानक नफा मिळेल. आर्थिक निर्णय घेताना काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे, कारण हा काळ संधी आणि जोखीम दोन्ही घेऊन येतो. तुम्ही ज्या दिशेने पावले टाकाल त्या दिशेने तुमच्या संपत्तीची वाढ होईल, पण प्रत्येक निर्णयावर तुमची सहजता महत्त्वाची ठरेल. हे लक्षात ठेवा की पैशांची वर्षाव फक्त बाह्य कारणावर अवलंबून नाही, तर तुमच्या मानसिक तयारीवरतीही अवलंबून आहे. मन सकारात्मक ठेवल्यास स्वामींची कृपा दुप्पट होईल. या काळात मोठे निर्णय घ्यायचे असतील तर शांत मनाने विचार करा. अचानक येणाऱ्या आर्थिक संधीकडे डोळे झाकून पाहणे किंवा उत्साहात अतिप्रतिक्रिया देणे तुम्हाला फक्त संधी गमावून देऊ शकते. या चार राशींच्या लोकांना या दोन दिवसात काही विशिष्ट क्षेत्रात गुंतवणूक करण्याचे संकेत मिळतील. विशेषतः व्यवसाय, स्टॉक मार्केट, छोट्या प्रोजेक्ट्स आणि नवीन क्रिएटिव्ह आयडियाजसाठी योग्य योग आहे. काही लोकांसाठी हे संकेत सहज दिसतील, तर काहींसाठी लाईफ चेंजिंग इन्व्हेस्टमेंट किंवा ऑपॉर्च्युनिटीज अचानक समोर येतील. या काळात थोडक्यात पण प्रभावी निर्णय घेणे महत्त्वाचे ठरेल. पैशांच्या प्रवाहात अचानक नवे मार्ग आणि अनएक्सपेक्टेड लक येणार आहे. काही लोकांना ही संधी कामाच्या ठिकाणी मिळतील, काहींसाठी हे घरच्या वातावरणातून येतील. अचानक काही पैसे मिळणे, जोखीम पूर्ण करून नफा कमावणे किंवा जुनी समस्या अचानक सोडवणे हे सर्व घडू शकते. लक्ष ठेवा, स्वामींच्या कृपेने येणारे हे संकेत ओळखणे आणि त्याचा फायदा घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. या काळात मानसिक स्थिरता आणि आध्यात्मिक तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. पैशांच्या संधी जरी आकर्षक नसल्या तरी तुमच्या मनात संतुलन आणि संयम नसेल तर फायदा कमी होऊ शकतो. ध्यान, प्रार्थना किंवा छोटे पण सकारात्मक रिटर्न्स केल्यास पैशांची वर्षाव दुप्पट होऊ शकते. जीवनातील हे दोन दिवस तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलणे आवश्यक आहे. या काळात चार राशींच्या लोकांसाठी अचानक आर्थिक संधी येणार आहे.
काही लोकांना ही संधी व्यवसायाच्या रूपात मिळेल, तर काहींसाठी ती गुंतवणुकीतून मिळेल. हे लक्षात ठेवा की वेळेवर निर्णय घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जे लोक सजग राहतील आणि योग्य वेळेला योग्य पाऊल टाकतील त्यांच्यासाठी आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलू शकते. पैशांचा प्रवाह केवळ बाह्य घटकांवर अवलंबून नाही, तर तुमच्या मनोवृत्तीवरही अवलंबून असतो. सकारात्मक विचार ठेवल्यास संधी दुप्पट होतात. अचानक येणारी ही संधी ओळखणे आणि त्याचा फायदा घेणे हेच यशाचे मुख्य रहस्य आहे. लक्षात ठेवा, ज्या लोकांनी पूर्वतयारी केली आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत फलदायी असा ठरणार आहे. चार राशींच्या लोकांसाठी हा काळ गुंतवणूक किंवा छोट्या व्यवसायांसाठी अत्यंत अनुकूल आहे. काही लोकांसाठी हे संकेत सहज दिसतील, तर काहींसाठी सावधगिरीने निरीक्षण केल्यास नवे मार्ग उघडतील. चुकीच्या निर्णयामुळे संधी गमावू नये म्हणून संयम आणि विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. या काळात अचानक नफा मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना जुन्या प्रोजेक्ट्समधून नफा मिळेल, तर काहींसाठी नवीन आयडिया अचानक फळ मिळेल. पैशांची वर्षाव ही केवळ नक्कीच जीवन बदलू शकते. लक्ष ठेवा की ही संधी सतत टिकणार नाही, त्यामुळे प्रत्येक क्षणाचा फायदा घेणे महत्त्वाचे आहे. या दोन दिवसात आर्थिक स्थिरता आणि मानसिक संतुलन राखणे गरजेचे आहे. पैसा मिळवल्यानंतरही संयम आवश्यक आहे. जे लोक शांतीपूर्वक विचार करतील तेच पैशांच्या संधीचा पूर्ण फायदा घेऊ शकतील. यांची तयारी आधीच केली असेल तर परिणाम दुप्पट होऊ शकतो. स्वामींची कृपा या काळात खूप प्रबळ राहणार आहे. काही लोकांना हे लगेच जाणवेल, तर काहींसाठी संकेत देऊन मार्गदर्शन केले जाईल. पैशांच्या संधीला योग्य दिशा देण्यासाठी ही कृपा महत्त्वाची ठरेल. लक्ष ठेवा, हे संकेत ओळखणे आणि त्यावरती विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. या काळात घेतलेले आर्थिक निर्णय भविष्यात मोठा फरक करतील. पैशाच्या प्रवाहाला योग्य दिशा देणे आवश्यक आहे. काही लोकांची जुनी गुंतवणूक आता फळ देईल, तर काहींसाठी नवीन अपॉर्च्युनिटी येईल. संयम आणि सूक्ष्म विचार महत्त्वाचे आहेत, कारण ही संधी सतत टिकणार नाही. चार राशींच्या लोकांसाठी ही संधी फक्त पैसे मिळवण्यापुरती नाही, तर करिअरमध्येही वाढ देईल. काही लोकांना साईड बिझनेस किंवा ॲडिशनल इन्कम मिळेल. योग्य वेळेला योग्य निर्णय घेतल्यास जीवनात मोठा फायनान्शियल अपलिफ्ट लिफ्ट होऊ शकतो. या काळात काही अनएक्सपेक्टेड अपॉर्च्युनिटीज येऊ शकतात. काही लोकांना हे प्रोफेशनल एन्व्हायरमेंटमध्ये दिसेल, तर काहींसाठी पर्सनल लाईफमध्ये सबटेल बेनिफिट्स मिळतील. पैशांचा वर्षाव ही संधी फक्त काही लोकांसाठी नाही, तर ज्यांनी सहज राहिले आहेत त्यांच्यासाठी मॅक्झिमम बेनिफिट घेता येईल. या दोन दिवसात मेंटल स्टेबिलिटी आणि पेशन्स राखणे गरजेचे आहे. अचानक पैशांचा वर्षाव होत असल्याने एक्साइटमेंट आणि ग्रीड दोन्ही येऊ शकतात. संयम ठेवणे, पॉझिटिव्ह थिंकिंग आणि योग्य निर्णय घेणे हेच यशाचे रहस्य आहे. आता आपण पाहिले कसे पुढील अठ्ठेचाळीस तासात या चार राशींच्या लोकांसाठी पैशांचा प्रवाह, संपत्तीची संधी आणि स्वामींची कृपा कशी येणार आहे. लक्षात ठेवा, ही संधी कायमची नाही. त्यामुळे जे काही उपाय मी सांगितले ते लगेच अंमलात आणणे अत्यंत गरजेचे आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर जे या संधीचा फायदा घेऊ इच्छित आहेत. तसेच कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमची रास कोणती आहे आणि तुम्हाला कोणत्या पैशांच्या संधीबद्दल अधिक माहिती हवी आहे, जेणेकरून मी पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी अधिक स्पष्ट मार्गदर्शन देऊ शकेन. लक्षात ठेवा, स्वामींची कृपा आणि तुमची सजगता एकत्र आल्यास पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतात. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.